नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रियाने महिपतच्या घरी जाऊन ज्यूस मागितले, पण तिला दारू दिली गेली. दारूच्या नशेत प्रियाने अश्विनसमोर काही गोष्टी उघड केल्या, ज्यामुळे अश्विनला धक्का बसला. प्रियाच्या झोपेत बोललेल्या गोष्टींमुळे तिच्या विरोधात सत्य उघड झाले. अश्विनने प्रियाला रूममध्ये घेतल्यावर ती झोपेत बडबडली, ज्यामुळे त्याला तिच्या वागण्याचा अर्थ समजला. कल्पना प्रियाला कॉल करत होती, पण प्रियाने कॉल उचलला नाही, ज्यामुळे कल्पना चिंतित झाली. पूर्णाजी रागवली होती आणि सायलीला काळजी वाटत होती. सायलीने किचनमध्ये जाऊन शिरा बनवला, पण पूर्णाजीने खाण्यासाठी नकार दिला. विमलने सायलीला सांगितले की पूर्णाजी शिरा खाणार नाही, त्यामुळे सायलीने विचार केला की पूर्णाजीला हे कळणार नाही की शिरा तिने बनवला आहे. आता सायलीच्या मनात विचार चालू होता की पूर्णाजीला कसे समजवावे आणि त्यानंतर ती शिरा घेऊन पूर्णाजीकडे गेली. सायलीने पूर्णाजीला शिरा खाण्यासाठी समजावले, पण पूर्णाजीने अजूनही नकार दिला. सायलीने प्रयत्न सुरू ठेवले, पण पूर्णाजीच्या मनात काहीतरी गडबड होती. अश्विन आणि प्रियाच्या वादामुळे सायलीच्या मनात चिंता होती आणि ती विचार करत होती की प्रियाचे वागणे का बदलले आहे. या सगळ्या गोंधळात प्रियाच्या वागण्यामुळे सायली आणि पूर्णाजी यांच्यातील संबंध कसे प्रभावित होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले. सायलीने ठरवले की तिला प्रियाला समजून घ्यावे लागेल, कारण प्रियाच्या वागण्यात काहीतरी गडबड आहे. सायलीने पूर्णाईला खायला समजावण्याचा प्रयत्न केला, कारण तिची तब्येत बिघडू नये याची काळजी होती. प्रियाने दारूच्या नशेत असताना सायलीला अडवले आणि शिरा घेऊन जाण्यासाठी नकार दिला. सायलीने सांगितले की ती शिरा घेऊन जाणार नाही, पण प्रियाने तिला गप्प बसण्यास सांगितले. प्रियाने नागराजच्या आयडियाने पार्सल शिरा आणला आणि तो पूर्णाईला दिला. सायलीने विचारले की प्रियाने शिरा कुठून केला, तर प्रियाने तिला गप्प बसण्यास सांगितले. प्रियाने पार्सल शिरा प्लेटमध्ये ठेवून कल्पना आणि पूर्णाईला खाली आणले. कल्पना मामीला प्रियाने सांगितले की तिने शिरा बनवला आहे, कारण तिच्या मैत्रिणीची तब्येत बिघडली होती. सायलीने शिरा बनवण्याची तयारी केली होती, पण प्रियाने तिला थांबवले. पूर्णाईने प्रियाला विश्वास दिला की ती तिचे वचन कधी मोडणार नाही. कल्पना शिरा खाल्यावर तिने वासाबद्दल विचारले, कारण तिला साजूक तुपाचा वास येत नव्हता, तर खोमट वास येत होता. यामुळे प्रियाच्या शिराच्या तयारीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. पूर्णाईने प्रियाला विचारले की घरातले साजूक तूप खराब झाले का, तर प्रियाने नकार दिला. पूर्णाईने सांगितले की त्यांच्या घरात आईने केलेले तूप असते, त्यामुळे काहीही खराब होणार नाही.
कल्पना मात्र तुपाच्या वासाबद्दल शंका व्यक्त करत होती. तिला खवट वास येत असल्याचे जाणवले. प्रियाने तुपाच्या गुणवत्तेवर जोर दिला, पण कल्पना आणि पूर्णाईने तिला सांगितले की त्यात ड्राय फ्रूट्स नाहीत, फक्त बेदाणे आहेत. प्रियाने सांगितले की तिने काजू आणि बदाम टाकले होते, पण ते कुठे गेले हे तिला समजले नाही. पूर्णाईने वासाबद्दल विचारले तर कल्पना म्हणाली की तिला घाणेरडा वास येत आहे, विशेषतः तन्वीच्या जवळ आल्यावर. प्रियाने गडबड करत सांगितले की तिला काहीही चपटी बिपटी घेतलेले नाही. प्रियाच्या या खुलास्यानंतर पूर्णाई आणि कल्पना चकित झाले. त्यांना प्रियाच्या बोलण्यात काहीतरी गडबड असल्याचे जाणवले. कल्पना तन्वीच्या वासाबद्दल विचारत होती, तर प्रियाने गडबड करत विचारले की नागराजने काहीतरी तिच्यासोबत केले आहे का. प्रियाने ताबडतोब आपल्या रूममध्ये जाण्याचा निर्णय घेतला, तर कल्पना आणि पूर्णाई एकमेकांकडे पाहत राहिल्या. त्यांना प्रियाच्या वर्तनाबद्दल शंका येत होती. प्रियाच्या रूममध्ये आल्यावर ती वेड्यासारखी बडबडायला लागली. तिने सांगितले की नागराज काकांनी तिला काहीतरी वेगळं पाजलं आहे, ज्यामुळे तिचं डोकं तडतडत आहे. प्रियाने स्पष्टपणे सांगितले की ती तन्वी नाही, पण या सत्याबद्दल बोलायचं नाही असं तिला वाटत होतं. अश्विन, जो या सगळ्यात उपस्थित होता, त्याला प्रियाच्या वर्तनात काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं. प्रियाने अश्विनला सांगितले की तिला झोप येत आहे आणि ती झोपायला लागली. अश्विनने तिच्या वर्तनावर विचार केला, पण त्याचवेळी त्यालाही झोप लागली. प्रियाला मात्र झोप येत नव्हती. तिच्या मनात विचार चालू होते की जर तिने काही बोलले तर अश्विनला सगळं समजेल. तिने गडबड करताना स्वतःला तन्वी असल्याचं सांगितलं. तुळशीपत्राच्या संदर्भातही काहीतरी बडबडली. प्रियाच्या मनात गोंधळ होता. ती एकीकडे झोपण्याचा प्रयत्न करत होती, तर दुसरीकडे तिच्या मनात विचार चालू होते की या सगळ्यातून कसे बाहेर पडावे. तिच्या मनात असलेल्या गोंधळामुळे ती एकदम अस्वस्थ झाली होती आणि अश्विनच्या झोपेत असताना ती एकटीच या विचारांमध्ये अडकली होती. अश्विनला जाग येताच त्याने प्रियाच्या गडबडलेल्या अवस्थेकडे लक्ष दिलं. प्रियाने स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत मीच तन्वी आहे असं म्हणत स्वतःला पटवण्याचा प्रयत्न केला. या गडबडीत पूर्णाजी आणि कल्पना बाहेरून आवाज ऐकून चिंतित झाल्या. कल्पना म्हणाली, चला आपण बघूया, आणि दोघे रूमच्या दिशेने गेले. रूममध्ये प्रियाची अवस्था वेगळीच होती. ती वेड्यासारखी बडबडत होती, मीच तन्वी, मला कोण नाही म्हणणार. अश्विनने तिला विचारलं, तू दारू पिलीस का? यावर प्रियाने तात्काळ उत्तर दिलं, मी दारू प्यायला नव्हते गेले, महिपतला ज्यूस मागितलं होतं. अश्विनने तिच्या शब्दांवर विश्वास ठेवत विचारलं, महिपतकडे का गेली होतीस? प्रियाने स्पष्ट केलं की महिपत आणि नागराज सेलिब्रेट करण्यासाठी होते, कारण त्यांना नवीन वकील दामिनी देशमुख सापडली होती. तिने सांगितलं की तिला ज्यूस मिळालं नाही, तर त्याऐवजी दारू दिली गेली, ज्यामुळे ती चांगलीच नशेत होती. या सगळ्या गडबडीत पूर्णाजी आणि कल्पना दाराबाहेर थांबून सगळं ऐकत होते. त्यांना या नवविवाहित जोडप्याच्या समस्यांमध्ये अधिक रस लागला.
प्रियाच्या बोलण्यातून स्पष्ट होत होतं की तिच्या मनात गोंधळ आहे आणि ती या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे. प्रियाच्या नशेत बोलण्यातून तिच्या मनातील गोंधळ स्पष्ट होत होता. ती म्हणाली, मी थकले, मला झोपू दे. आणि अश्विनच्या मनात विचार येऊ लागले की काहीतरी गडबड आहे. त्याने तिच्या पायावर तुळशीपत्र नाहीये हे पाहिलं, ज्यामुळे त्याला खात्री झाली की प्रिया तन्वी नाही. अश्विनच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. महिपतकडे का गेली होती? नागराज काका तिकडे काय करत होते? या गोंधळात अश्विन गडबडला आणि त्याचवेळी पूर्णाजी आणि कल्पना आत आल्या. प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नसल्यामुळे त्यांना सुद्धा शंका आली. प्रियने बारंबार मी तन्वी आहे असं सांगितलं, पण आता या सगळ्यात तिच्यावर डाऊट येऊ लागला. कल्पना धक्क्यात होती आणि ती अश्विनला विचारली, हे सगळं काय आहे? अश्विनने उत्तर दिलं, मम्मा, मला पण काही कळत नाही. ती म्हणत होती की महिपत शिखरेकडे गेली होती, पण तिकडे ती काय करत होती हे मला समजत नाही. या सगळ्या गोंधळात प्रियाची खरी ओळख उघडकीस येत होती आणि तिचा नशेत असलेला गोंधळ आता गंभीर समस्येत बदलत होता. प्रिय तन्वी नसल्याचं सत्य आता सर्वांसमोर आलं, ज्यामुळे सगळे चिंतित झाले. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल वर सेट करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी सिरियल बघायला मिळेल. धन्यवाद.